गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराष्ट्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर महाराज स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सतगुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्था जे जे Maharashi Swami Samarth Jai Jai Swami Samarth Sadguru Swami Samarth Jai Jai Swami Samarth Maharashi Swami Samarth j.j.j. song रे श्री स्वामी समर्थ दादा श्री स्वामी समर्थ सर्व ताई आणि दादांना श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराष्ट्र दा श्री स्वामी समर्थ जे स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जे स्वामी समर्थ तर श्री स्वामी समर्थ सर्व ताई आणि दादांचं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे तर तुम सर्वांना शुभ संध्याकाळ तर तुमचा रा आजचा दिवस स्वामींच्या कृपेने चांगलं जाऊ हे स्वामीच्या प्रार्थना आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ तुमचं सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ सर्वांनी श्री स्वामी समर्थ कमेंटमध्ये नक्की लिहा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी स्वामी समर्थ जय जे स्वामी समर्थ महाराष्ट्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराष्ट्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ महाराज स्वामी समर्थ सर्वांना श्री स्वामी समर्थ तर एकतीस जण आपल्या लाईव्हला आहे तर सर्वांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला अजिबात विसरू नका कमेंट करा सर्वांनी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी स्वामी समर्थ రీ స్వామి స్వామి సమర్థ జయ జీ స్వ తాయి దాదానా శ్రీ స్వామి సమర్థ శ్రీ స్వామి సమర్థ జయ జ స్వామి సమర్థ శ్రీ స్వామి సమర్థ జయ स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जे स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जे स्वामी समर्थ श्री स्वामी समरथी स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समरथ श्री स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ श्री स्वार जय जय स्वामी सर्था श्री स्वामी स समरता श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समथा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समता श्री स्वामी समर्थ जय जय स्वा Um, e some me sab gente <Síntos> जय जे स्वामी समरदा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समरता श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समरता श्री स्वामी समरता त जय जय स्वामी 手一摊，随三一撒，一撒。阿弥陀佛，扫地僧啊！ सर्वांना श्री स्वामी समर्थ तर सर्वांनी पटापट स्वामी महाराजांसाठी कमेंट स्वामी समर्थ समर्थलेला अजिबात विसरू नका फक्त तुमच्या एक कमेंटनं स्वामी समर्थ जर लिहिलं तर तुमचं पूर्ण दिवस हा महाराजांच्या कृपेने खूप चांगला जाईल आणि ज्या काही तुमच्या मनात इच्छा आहेत त्या स्वामींच्या कृपेने नक्कीच फक्त जर तुम्ही जर स्वामींवर जर श्रद्धा ठेवली तर स्वामींच्या कृपेने तुमच्या इच्छा लवकरच पूर्ण होतील तर चला पटोपट स्वामी महाराजांसाठी श्री स्वामी समर्थ नक्की कमेंटमध्ये लिहा आणि लाईक पण जरूर करा तर सर्व ताई आणि दादांना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समरथा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराष्ट्री स्वामी समर्थ जय जय स्वामी स्वा श्री स्वामी समर्थ जय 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 सदगुरु स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ महाराज स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर थ जय जय स्वामी समर्था श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समरथ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्था जे जय स्वामी समरथा सदगुरु स्वामी समर जय स्वामी समरथा महाराष्ट्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समरथा सदगुरु स्वामी

श्री स्वामी समरथ जय जय स्वामी समरथा स्वामी समर्थ जय जय स्वामी समरथान श्री स्वामी सम थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर जय जय 你的诗，作意思，不知结束。

स्वामी समर्थ ताई आणि दादांना तर तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे तर लाईव्हला आल्याबद्दल सर्वांचा धन्यवाद तर चला आता लाईव्ह एंड करूया सर्वांना स्वामी समर्थ